नमस्कार गाववाल्यानो, तुमचं स्वागत असं मालवणी मीडियममध्ये. तर तुम्ही सुके मासे खातास की नाही खातास ना? मग आज ह्यो व्हिडिओ हा सुके मासे कसे सुकवले जातात. तर आपण आज सुकवणार आहोत दोडी म्हणजेच ढोमी. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा एका मधनं चीर पाडूक हवी आणि नंतर मग त्याच्या दोन्ही गालांमध्ये म्हणजेच खिवेंमध्ये आणि जैना आपण चीर पाडली त्याच्यात चांगला मीठ भरूक हव्या आणि ती अशी एका टोपलात रचून ठेवूक हवी. मग त्याच्यावर काहीतरी बारदान ठेवूक हव्या आणि एकदम जड दगड किंवा काही जड वस्तू ठेवूक हवी, जेणेकरून त्या मीठ त्यांका चांगला लागात आणि रात्रभर त्याच्यातलं पाणी मिठाचं चांगला वाहून जाईल. मग दुसऱ्या दिवशी सकाळी ती धुवूक हवी. मग आम्ही आता इलो आमच्या देवगडच्या खाडीत, ज्याचा पाणी पण खाराचा, ज्याच्यामुळे ती दोडिया चांगली धुपली जातात. मग ती घराकडे आणून व्यवस्थित सुकत घालूक हवी, लांब लांब सुकत घालूक हवी. जर एकावर एक पडली तर दोडिया सुकणार नाही आणि खराब होतेली. मग दोन तीन उन्हा दाखवून मस्तपैकी आपली दोडिया सुकून तयार होतेली. व्हिडिओ आवडलो तर.